या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
हम सब एक है, कटेंगे मगर हटेंगे नहीं. वेगळा विदर्भ, वेगळा विदर्भ, वेगळा विदर्भ.
आज वरुड तहसील कार्यालयावर विदर्भ राज्य समितीचे काही पदाधिकारी जुळलेले आहे. नेमकं काय विषय जाणून घे, नेमकं काय विषय आज तुम्ही तहसील कार्यालयावर जुळले आहेत? आज रविवार सुट्टीचा दिवस आहे, पण परंतु जुळले, काय विषय?
आज दिनांक 28 सप्टेंबर, 28 सप्टेंबर हा विदर्भवासियांसाठी हा काळा दिवस आहे. 28 सप्टेंबर 1953 रोजी नागपूर करार झाला होता. हा नागपूर करार विदर्भवासियांसाठी हा फसवा करार होता. जेव्हा नागपूर करार झाला तेव्हा विदर्भवासियांना त्या नागपूर करारामध्ये सांगण्यात आलं की तुम्हा विदर्भवासियांना महाराष्ट्र सरकार 23% वाटा देणार, परंतु आजपर्यंत आपल्याला 23% वाटा हा कुठल्याच विभागात भेटलेला मिळालेला नाही. म्हणून आपल्या इथे आज या विदर्भामध्ये 23% नोकऱ्या न मिळाल्याने, 23% वाटा न मिळाल्याने येथे बेरोजगारांच्या फौजा तयार झालेल्या आहे. भावांनो, जर वेगळा विदर्भ झाला तर आपल्याला या 23%ची गरजसुद्धा नाही. जर आपला वेगळा विदर्भ झाला तर नागपूर राजधानी होईल आणि मुंबई ही राजधानी आपल्याला न परवडणारी आहे. माणूस आपल्या इथला विदर्भातला माणूस, गडचिरोलीतला, गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्यातला माणूस, या माणसाला मुंबईपर्यंत पोहोचायला पूर्ण 2 दिवस लागतात आणि आपल्याला इथून दिल्ली जवळ पडते, परंतु मुंबई ही आपल्याला विदर्भातल्या माणसाला दूर पडते. म्हणून आपल्याला विदर्भाची गरज आहे. भावांनो, उद्या जर विदर्भ वेगळा झाला तर MPSCच्या महाराष्ट्र MPSCच्या जागी VPSC होईल आणि VPSC होऊन या विदर्भामध्ये नव्याने 2 लाख, जवळपास 2,40,000 नव्याने रोजगार उपलब्ध होईल व जे नवीन राज्याच्या दृष्टिकोनातून जे आपला वरुड जर जिल्हा झाला तर MIDC येईल आणि त्या MIDCच्या माध्यमातून लघु उद्योगाच्या माध्यमातून ज्या काही कामगारांना रोजगार मिळतील ते 2,60,000, जवळपास 2,60,000च्या जवळपास होतील. अशा 5 लाख तरुणांना इथे आपल्या तरुणांना, विदर्भातल्या तरुणांना रोजगार प्राप्त होईल. म्हणून भावांनो, येत्या काळामध्ये आपल्याला स्वतंत्र विदर्भ राज्याची अत्यंत गरज आहे, कारण वेगळा विदर्भ झाल्याशिवाय या विदर्भाचं कोणीही बरं वाईट करू शकत नाही. म्हणून मित्रांनो, माझं आपल्याला आव्हान आहे की आपण या विदर्भ राज्य आंदोलन समितीत या आणि विदर्भाचा आवाज बुलंद करा. जय विदर्भ.
गेल्या अनेक वर्षापासून वेगळा विदर्भाकरता विदर्भवादी आंदोलन करत आहेत, परंतु राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस सुद्धा विदर्भातले आहेत, परंतु या विदर्भ वेगळा विदर्भ का होत नाही, विदर्भवासियांना न्याय का मिळत नाही, या संदर्भात आज आंदोलन सुरू आहे. काय सांगू शकाल सर तुम्ही? आज इथं वरुड तहसील कार्यालय जोडले आहे, काय सांगू शकाल?
छोटे राज्य ॲडमिनिस्ट्रेशनकरता चांगले असतात. मोठ्या मोठ्या राज्यामध्ये हे जे प्रमाण आहे, म्हणजे जे काय म्हणतात संसाधनाचं प्रमाण, नोकऱ्याचं प्रमाण, हे प्रमाण व्यस्त होऊन जाते आणि छोट्या राज्यामध्ये संपूर्ण फोकस त्या विशिष्ट त्या संस्कृतीमधल्या लोकांचा जो फोकस आहे तो फोकस तिथल्या त्या याच्यावरती असतो, तिथल्या समस्यांवरती असतो. आज आपण जर असं पाहिलं की पश्चिम महाराष्ट्र आहे, विदर्भ हे आहे, इथून ती लांब पडणारी भूमी आहे, तिथल्या लोकांच्या कल्चरमध्ये थोडा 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 आपल्या बदल आहे. आज आपण 4-5 वर्षापासून 6 वर्षापासून पाहून राहिलो की तिथं एक अंतर्विरोध निर्माण झाला, पार्ट्या फुटल्या आणि तुम्ही जर न्यूज चॅनलवर पाहिलं तर दुसऱ्या बातम्याच नाही, अजित पवार, शरद पवार, शिंदे, उद्धव ठाकरे या पद्धतीनं सगळ्या बातम्या, म्हणजे सगळं जे कव्हरेज आहे. तुम्हाला दिसते का की या 5 वर्षामध्ये या विदर्भाची काही चर्चा आहे, विदर्भाची काही लिडरशिप आहे, विदर्भाचे लिडरशिपमध्ये कोणते गुणवान लोक समोर येऊन राहिले हे तुम्हाला दिसत नाही. याचा अर्थ असा आहे की छोटे राज्य जर असले तर आपली लिडरशिप किंवा लिडरशिप जर काही चूक करत असेल तर त्याला होणारा विरोध हा सुद्धा स्पष्टपणे उमटू शकतो. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी छोट्या राज्याची कल्पना मांडली होती. शिवाय गडचिरोली, गोंदिया वगैरे हा जो भाग आहे तर हा खनिजाचा भाग आहे. इथे कोळसा, मॅग्नेज वगैरे ह्या सगळ्या खाणी आहे, याच्यामध्ये सगळं डिटेल लिहिलेलं आहे. आणि सगळ्यात मोठं शोषण इलेक्ट्रिसिटी आणि या खनिजाचं या याच्यामध्ये होते आणि ते कुठं गडप होते याची आपल्याला आकडेवारी सापडत नाही. काही काही प्रांत असे आहेत की त्याच्यामध्ये सहकारी चळवळ आहे, लिडरशिप आहे आणि इथल्या स्कीम्स कशा पळवायच्या, स्कीम्स कशा घेऊन जायच्या, असं सगळं गणित तिथं तयार आहे. त्या तुलनेमध्ये आपण विदर्भाचे लोक काय म्हणूया, अज्ञानी राहिलो आहोत आणि म्हणून या विदर्भाचा उत्कर्ष होत नाही असं आम्हाला दिसते. आणि म्हणून छोटं राज्य म्हणून आणि विदर्भाचं एक जे वैशिष्ट्य आहे, तुम्ही जर पाहाल तर सगळ्यात चांगली जमीन ही विदर्भाची आहे, ज्याला ब्लॅक कॉटन सॉईल म्हणतो. या बुलढाण्यापर्यंत किंवा अजून थोडं समोर तर इथपर्यंत ही ब्लॅक कॉटन सॉईल आहे. पश्चिम महाराष्ट्रातली जमीन एवढी चांगली नाही आहे, ती फक्त सिंचनाच्या भरोशावरती त्यांचा सरप्लस आहे, म्हणजे जे काही त्यांना मिळते त्या नवीन योजनाच्या माध्यमातून मिळते. आपल्याला उपजत अशा पद्धतीची इथं जमीन असूनसुद्धा या म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये आपलं शोषण होते. एकटी मुंबई आपलं किती शोषण करते याचे जर आकडेवारी पाहिली, मी आकडेवारी स्टॅटिस्टिक्समध्ये जाणार नाही, पण तुम्हाला असं दिसते की तुम्ही इथून 10,000 रुपये घेऊन जा मुंबईला आणि त्या मुंबईतून येताना फक्त तुमच्या तिकिटापुरते शिल्लक राहतात.
आज विदर्भवादी संघटनेचे काही पदाधिकारी इथे जमलेले, आपल्यासोबत शेतकरी संघटनेचे दिलीपजी भोयर सर आहे. सर, काय सांगू शकाल? आज तहसील कार्यालयात जमले आहेत, आज तुमचं सर्व मोठ्या संख्येने नागरिक जोडले, काय सांगू शकाल?
28 सप्टेंबर 1953ला असा करार झाला होता की विदर्भाची लोकसंख्या आणि विदर्भ प्रदेश हा 23% असल्यामुळे तुम्हाला 23% सर्व क्षेत्रामध्ये समान वाटा देण्यात येईल. मग तो विकास उद्योगाचा असो, शिक्षण संस्थाचा असो, सिंचनाचा असो, प्रशासकीय नोकऱ्याचा असो की न्यायव्यवस्थेचा असो, परंतु सर्व क्षेत्रामध्ये या जवळपास 20-25 वर्षात असं चित्र दिसलं की विदर्भाचा वाटा त्याला इथे मिळत नाही, म्हणून वारंवार उद्रेक होत गेले. आणि हे वारंवार उद्रेक झाल्यानंतर जेव्हा पश्चिम महाराष्ट्राचं वजन वाढत गेलं त्या त्यावेळी टोकावर आलेला निर्णय केंद्र सरकारनं बदलवला. त्यांना राजकारण महत्त्वाचं वाटलं, कारण 288मध्ये पूर्वी 66 आमदार होते, आज तुमचे 4 कमी झाले, कारण रोजगारासाठी मागासलेल्या विदर्भातून पश्चिम महाराष्ट्राकडे विद्यार्थ्याचं रोजगारासाठी वहन झालं. त्याचा परिणाम असा झाला की तुमचे मतदारसंघ घटले, बेरोजगारी कमी झाली. आज सिंचन विदर्भातलं 16% आहे आणि पुणा विभागातलं पश्चिम महाराष्ट्रातलं 100%वर गेलं. त्यावेळी जेव्हा हा करार झाला होता तेव्हा त्यांचं 4% होतं, आपलं सिंचन 8% होतं. त्यांना पाणी बंद करावं लागते, आम्हाला पाणी मिळत नाही. सर्व वीज विदर्भात तयार होते. महाराष्ट्राला लागणाऱ्या एकूण विजेच्या 70% वीज विदर्भात तयार होते, जवळपास 6300 मेगावॅट. आमचा वापर आहे फक्त 2200 मेगावॅट. आणि इथून जेव्हा या विजेचं वहन होते तर ते वहन 32 ते 34% होते. घरगुती वापरामध्ये चोऱ्या होत नाही, घरगुती वापरात चोऱ्या होत नाही, चोऱ्या होतात <coughs> उद्योगामध्ये.
आणि ह्या उद्योगातल्या चोऱ्या 51% गेल्या होत्या. जिथं महाराष्ट्राच्या बाहेर 2, 3, 4 रुपये युनिट आहे तिथं आम्ही आता 18 रुपये म्हणजे 8 रुपयापासून तर 18 ते 20 रुपयापर्यंत देऊन राहिलो. आणि सर्व महाराष्ट्राचं विद्युत नियामक मंडळ एकच आहे आणि ते निर्णय घेतात. म्हणजे दुप्पट वापर विदर्भाच्या बाहेरचा आहे. त्यांच्या चोऱ्याचे पैसे, त्यांच्या बुडीतचे पैसे, त्यांच्या विद्युत वहनचे पैसे आम्ही भरतो. विद्युत त्यांना रात्रंदिवस भरते, लोड शेडिंग आमच्या बाजूला आहे. आणि त्यासाठी जे लागते पाणी, ते पाणी सिंचनासाठी शेतकऱ्याला उपयोगात नाही येतात, ते सगळं पाणी विद्युत निर्मितीसाठी जाते. आणि हे विद्युत आपलं सिंचन कमी होईल म्हणून पश्चिम महाराष्ट्रवाले आमच्याकडे विद्युत प्रकल्प देऊ नका म्हणते, ते फक्त विदर्भावर लादायचे. आम्ही त्याचा वारंवार विरोध केला म्हणून ते बंद झाले. आणि आज अशी परिस्थिती आहे का रोजगाराच्या बाबतीत जर विचार केला तर 70 वर्षे झाले, क्लास 1 क्लास 2 MPSCमधले फक्त 2.26% लोकांनाचा आमचा सहभाग आहे प्रशासकीय नोकऱ्यात महाराष्ट्रात. आणि क्लास 3 क्लास 4 जर धरला तर 8% जातो. 13% ज्या नोकऱ्यांच्या चोऱ्या झाल्या, या चोऱ्या 30 वर्षाची एक नोकरी तर 4,12,000 होतात. 60 वर्षाची दुसरी नोकरी तर त्या होतात तितक्याच होतात 4,12,000. आणि तिसरे 70 वर्षे झाले, ह्या 10 वर्षात ज्या 3 टप्प्याच्या चोऱ्या झाल्या त्या 12,36,000 होतात. आणि आता नवीन भरती शाळेची आली पवित्र पोर्टलची, त्याच्यामध्ये राजधानी जवळ असल्यामुळे सगळ्या सेटलमेंट तिकडे होते. विदर्भामध्ये जे आज भरती झाली नवीन शिक्षकांची ती सगळी पश्चिम महाराष्ट्रामधली 80% झाली, विदर्भातले पोरच नाही आहे. आणि अशा प्रकारचा सातत्यानं अन्याय विदर्भावर होतो आहे. खनिज 26 प्रकारचे गडचिरोली आहे, मुंबईच्या लोकांना आनंद होतो. जर ते एकट्याच या 26 खनिजांवर जरी तुम्ही प्रक्रिया केली तरी विदर्भातला एकही माणूस रिकामा विद्यार्थी बेरोजगार म्हणून राहू शकत नाही. इतका समृद्ध विदर्भ आहे. पण राजधानीचं अंतर वाढल्यामुळे आम्ही कोणताच न्याय मागू शकत नाही. आणि सगळी आतापर्यंत नाटकं झाली, मंडळं दिले, सगळे दिले. आता आम्हाला मंडळ नको. जो तुम्ही करार केला होता त्याचा महाराष्ट्र शासनानं भंग केला म्हणून आम्ही आज त्याला जाळायसाठी निघालो. आम्हाला कोण काही नको, आम्हाला आमचा विदर्भ द्या, अन्यथा आम्ही यापेक्षा पुढच्या काळात सगळ्या बेरोजगारांना आणि नव्या पिढीला घेऊन तीव्र आंदोलन करू.
आणि उद्या बिहारसारखं, नेपाळसारखं जरी वातावरण झालं तरी आम्ही आहुती देऊ, पण मागे येणार नाही. अशा तयारीनं आम्ही आज करार जाळायला निघालेलो आहोत.
आपण पाहू शकता, आज वरुड तहसील कार्यालयासमोर विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने इथे नागपूर कराराची होळी करण्यात आली आहे. मोठ्या प्रमाणात नागरिक जोडलेले आहेत. त्यांचं मागणी आहे की वेगळा विदर्भ आम्हाला पाहिजे आणि यावेळेस आम्ही घेईल, परंतु प्रशासन यांची दखल घेते का तर पाहण्याची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निकू पाहुणेसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.